Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी अनिल धुपदाळे आपले स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज आमच्या कागलचे प्रतिनिधी कृष्णांत कोरे यांच्याकडून आलेली कागलची बातमी आपल्यासमोर देत आहे. स्वच्छ भारत मिशन नागरी उपक्रमांतर्गत केंद्र शासनाच्या गृहनिर्माण आणि नागरी कार्य मंत्रालयामार्फत राबवण्यात आलेल्या स्वच्छ भारत सर्वेक्षणांतर्गत 2025मध्ये कागल शहराने उल्लेखनीय यश संपादन केलेले आहे. 20,000 ते 50,000 लोकसंख्या गटामध्ये देशभरातून 1585 नागरी संस्था, स्वराज संस्थामध्ये कागलचा देशात 12वा तर राज्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. या सर्वेक्षणाअंतर्गत घराघरातून कचरा संकलन, ओला आणि सुका कचऱ्याची वेगळेपण व्यवस्थापन, सार्वजनिक आणि खासगी भागातील स्वच्छता, बाजारपेठ व व्यावसायिक क्षेत्रातील स्वच्छता, जलस्रोतांची देखभाल, सार्वजनिक स्वच्छतागृहे, तक्रार निवारण, सुशोभीकरण आणि कोंडाळेमुक्त रस्ते, उघड्यावर कचरा न टाकणे या विविध निकषावर मूल्यांकन करण्यात आलेले होते. या कामगिरीच्या जोरावर कागल शहराने ODF +++ म्हणजेच हागणदारीमुक्त ++ मानांकन प्राप्त झाले असून कचरामुक्त शहर या श्रेणीमध्ये सलग तिसऱ्यांदा थ्री स्टार रेटिंग मिळाले आहे. 2024मध्ये देशातील 110व्या क्रमांकावर असलेले कागल यंदा 12व्या क्रमांकावर पोहोचलेले आहे. तर राज्यात 27व्या क्रमांकावर असलेले कागल शहर यंदा दुसऱ्या क्रमांकावर झेपावलेले आहे. कागल नगरपरिषदेच्या या यशामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री ब्रँड अँबॅसेडर हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर यांच्या नेतृत्वाचे महत्त्व ठरले. नगर परिषदेच्या यंत्रणेकडून नियोजनबद्ध आणि सातत्यपूर्ण कामगिरी करण्यात आली. स्वच्छता सर्वेक्षण अभियानांतर्गत नोडल अधिकारी नितीन कांबळे, शहर समन्वयक अधिकारी आशिष शिंगणे, स्वच्छता मुकादम बादल कांबळे, कौतिक कांबळे यांनी विशेष मेहनत घेतली. या यशामध्ये कागल शहरातील शासकीय, अशासकीय संस्था, महिला बचत गट, सेवाभावी संस्था, वनमित्र पर्यावरण संस्था, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, व्यावसायिक कार्यकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विद्यार्थी, आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच बांधकाम, पाणी पुरवठा कर्मचारी तसेच करवसुली, आस्थापन, अग्निशामन दलन, अग्निशामन आदी सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे सहाय्य लागले किंवा योगदान लाभले. किर्लोस्कर ऑइल इंजिन व अर्थ लाईव्हलीहूड फाउंडेशन या संस्थेचे विशेष सहकार्य लाभले. धन्यवाद. धन्यवाद. आपण आमचे व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. आमच्या न्यूज चॅनलला नियमित भेट द्या. व्हिडिओ न्यूज पहा, लाईक करा, सबस्क्राईब.